ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीत गेल्या काही काळापासून वीज आणि पाणीपुरवठा अत्यंत अनियमित झाल्याने नागरिक प्रचंड त्रस्त झाले आहेत. दररोज येणाऱ्या अडचणींमुळे नागरिकांमध्ये नाराजी वाढत असून संबंधित वीज व पाणी विभागाच्या कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता अधिक जाणवत आहे. या पार्श्वभूमीवर नुकताच बदलापूर शहरात एक भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला होता. नागरिकांच्या मागण्यांची गांभीर्याने दखल घेत कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी विधिमंडळाच्या चालू पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित केला आहे. आमदार म्हात्रे यांनी शासनाचे लक्ष वेधत स्पष्टपणे सांगितले की बदलापूर परिसरातील वीज व पाणीपुरवठा नियमित करण्यासाठी त्वरित उपाययोजना गरजेच्या आहेत. विशेषतः दोन्ही कार्यालयामध्ये तातडीने कर्मचारी भरती करून प्रशासनाने सेवा सुरळीत व्हावी अशी मागणी त्यांनी सभागृहात मांडली.
महोदया, अनेक दिवसापासून बदलापूरमध्ये वारंवार होणारा अनियमित व कमी प्रमाणात होणारा वीज व पाणीपुरवठा यामुळे सर्व नागरिक त्रस्त असणे, या संदर्भात वारंवार मला फोनवर तक्रार येत असणे, सदर विभागात नागरिकांनी संपर्क केला असता फोन कॉल न लागणे किंवा बहुतांशी वेळा फोन न उचलणे यामुळे नागरिक त्रस्त आहेत. वीज पुरवठा आणि वॉटर सप्लायच्या अधिकारी संपर्क केला असता मेंटेनन्ससाठी कर्मचाऱ्यांचा अभाव असल्याने पाणी पुरवठा व वीज पुरवठा वेळेत होत नसते असे उत्तर देणे, त्यामुळे कुलगाव बदलापूर नगरपरिषद हद्दीतील नागरिकांना मूलभूत सुविधांमध्ये समस्या निर्माण झाल्याचा झाल्या आहे, त्याचा सामना करावा लागत आहे. पाणी आणि वीज अभावी दैनंदिन जीवन विस्कळीत होणे या बाबतीत कालच कुलगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील नागरिकांनी जनआक्रोश आंदोलन या दोन्ही कार्यालयावर केलं होतं. म्हणून शासनाने गांभीर्याने या समस्येचा विचार करून वीज आणि पाणी पुरवठा कार्यालयामध्ये नवीन कर्मचाऱ्यांची भरती करून कुलगाव बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये पाणी पुरवठा आणि वीज पुरवठा सुरळीत करावे याकरता मी विशेष उल्लेखाद्वारे आपणास विनंती करीत आहे.